सोलापूर शहराच्या राष्ट्रवादी मोटर मालक कामगार विभागाच्या अध्यक्षपदी इरफान शेख यांची निवड करण्यात आली. मोटर मालक कामगार वाहतूक विभागाचे प्रदेश अध्यक्ष सचिन जाधव व त्यांची संपूर्ण प्रदेश कार्यकारिणीची टीम सोलापूर दौऱ्यावर आले असता इरफान शेख यांची निवड करण्यात आली. सोलापूर शहर जिल्हा अध्यक्ष संतोष भाऊ पवार, शहर जिल्हा कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांच्या शिफारशीने इरफान शेख हे अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करत असून गेल्या अनेक वर्षात त्यांनी वाहतूकदारांसाठी निवेदने, आंदोलने, निदर्शने व मंत्रालय स्तरावर वाहतूकदारांसाठी पाठपुरावा केलेला असून मागच्या महिन्यात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे चालकांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्यासाठी निवेदन दिला होता.
त्या दिवशी ड्रायव्हरचा दिवस, ड्रायव्हर डे, म्हणजे त्याला सन्मान मिळावा असं काहीतरी त्यांनी ती घोषणा केली आणि ती घोषणा करायला लावणारे प्रॉपर सिद्धिविनायक
त्यांची पक्षाने गंभीर दखल घेत तो प्रश्न मार्गी लावून 50 कोटीचा अनुदान अजितदादा पवार यांनी मंजूर केलेला असून शेख यांनी वाहतूकदारांसाठी अनेक कामे केलेली असून याची दखल घेत त्यांना पक्षांनी सोलापूर शहर जिल्हा अध्यक्ष पदाची जबाबदारी दिली.
लॉजिस्टिक.
यावेळी शहर जिल्हा कार्य अध्यक्ष जुबेरभाई बागवान यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच महाराष्ट्र प्रदेश वाहतूक विभागाचे विजय काकडे, रमेश लांडगे, प्रकाश जाधव, विनाश बागवान, आयुब शेख, अर्जुन माळी, इमाम सय्यद, सुगर शेख, मारुती पुजारी, अक्षय गायकवाड, मुज्जो शेख, रियाज कुमटे, अमोल मोरे, अस्लम मुजावर बहुसंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रास्ताविक नागेश निंबाळकर यांनी केले तर आभार सोमनाथ शिंदे यांनी मानले.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.